किती अद्भुत चमत्कार.
<chuckles>
काल मी तुम्हाला शेअर केला बघा.
हो.
अ,
हो ना, हो. घराचा.
ताई आज ना सकाळपासून मी न- शाळेतून आली पावणे दोन वाज दीड वाजेपासून येताना डाळ वगैरे, डाळ नाही सॉरी, हे
हं.
चालेल, ठीक आहे.
घेऊन आली, अ, मैदा घेऊन आली. म्हटलं स्वामींसाठी आज पुर अ, हे करते
आजोबांना नाही, आज
गुरुवार
पुरणपोळ्या.
जुलाब होतात.
पुरणपोळ्या तुम्हाला आवडतात करायला.
घरी नवीन, हा, आणि घरी आलो ह्या नवीन तिथून केल्याच नव्हत्या ना पोळ्या.
हां. हां, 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 हां.
हा, म्हणजे खिरपुरी वगैरे असंच केलं होतं ताई.
बाय. एवढं बाय.
तर मी दुपारपासून तीन वाजेपर्यंत आज स्वामी मागच्या वेळेस ना पुऱ्या पुरणपोळीचं पुरण बिघडलं होतं, आता तुम्हाला प्रसादासाठी आहेत ना, ह्या वेळेस चांगल्या होऊ दे हा.
हां, हां. <chuckles>
तर माझं इतकं छान पुरणपोळीचं पुरण झालं ताई, छान मी बनवल्या
आई गं!
काय वाटतं?
सगळ्या तीन वाजेपासून. नंतर ना युट्यूबला बघितलं कसं स्वामींचा फोटो सजवायचा, म्हणजे कसं ते
हां. अच्छा.
जेवण झालं तुझं?
अ,
हां, हां, हां.
अरे वा.
अष्टगंधक लावायचं, ते सगळं युट्यूबला बघून अष्टगंधकने सजवलं. आणि दुपारी येताना पण चार पाच अ, तीन चार दुकानं तर फिरली, कशासाठी तर मला पाहिजे तसाच हार हवा होता
मी पण आता जेवतोय.
आई गं!
त्यांना, गुल- गुलाबांच्या पाकळ्यांचा वगैरे तसाचा तसा.
<laughs> हं. हां, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, आणि आजच मी एक अनुभव ऐकला की मठात जाताना सगळं व्यवस्थित घालायचं असतं बघा, सोन्याचं एक अ, हरवलेलं ताईंचं मुंबईतल्या, हा, तर व्यवस्थित जायचं असतं, बांगड्या वगैरे.
हो, हो. हो, हो, हो.
तर म्हटलं आज ना स- उपासनेला बसते ना, तर म्हटलं मी आज छान ड्रेस वगैरे घालते, येलो कलरचा ड्रेस घातला, बांगड्या घातलेल्या, सगळं मस्त.
हं. अरे वाह! हं.
आणि ताई मी बसली, सगळं सगळं आवरून सगळं स्वच्छ करून सगळं सगळं छान नवीन कप आज स्वामींसाठी अ, हे आणले, ते आसन आणले असे छान डिझाईनचे.
हं.
आणि बसली ताई उपासनेला, पा- म्हणजे ते आपलं सारामृत वाचायला.
हं, हं, हं.
पावणे पावणे सहा वाजेपासून बसली, साडेआठ पर्यंत, सव्वा आठला झालं, आरती वगैरे झाली. रोज आरती करते ना मी.
हां, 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 हां.
हा, अ, आणि अ, आपलं हे अ, ह्यांची दत्ताची आरती आणि सद्गुरुनाथा, ते मला ना इतकं आवडतं, म्हणजे मी भारावूनच जाते.
हो. हां.
सद्गुरुनाथा हात जोडितो ताई, इतकं म्हणजे डोळ्यातून ना, हो खरंच.
<chuckles> हं. अंत नको पाहू. किती सुंदर ते.
अहो ताई इतके ना, तर मग मी ते केलं आणि ना काय झालं, मी कधीपासून स्वामी आज मला ना काहीतरी मस्त असं तुम्ही अनुभव द्या, हा अनुभव द्या.
<chuckles>
त्याच्यानंतर मग आरती रोज घेते आणि आज पण, आणि भांडी पण लखलखीत केली होती पितांबरीने घासून घासून सगळी असं.
वाह, वाह, वाह!
तर ताई मी अं, म्हटलं
हां.
आरतीला ब- अ, अस- ती तर मी आज फुलं वगैरे लावलेली, गुरुवारची जरा चांगलं सगळं फुलांनी हे करते, तर मी फुलं लावलेली तिथे. आणि ताई वरती आहे स्वामींचा फोटो आमचा, कारण <laughs> आता आपण फ्लॅटमध्ये तर थोडस बसून, हा, तर वरती आहे ताई त्या- हो ना, त्याच्या बाजूला मोराची पिसं वगैरे आहेत.
हां. हां, हां, हां. हो, हो, हो. बरोबर ॲडजस्ट करावं लागतं. हां, हां, हां.
तर तर मी ला हे के- ताई मी तुम्हाला काल पण फोटो पाठवले, ते दिव्यात कोर वगैरे आलेली ते.
मला फोटो पाठवा ना कसं सजवलंय ते. अच्छा, अच्छा. हो का? हां.
हा, ते पण, आणि ते तीन सावली मी दिसलेले सांगितलेलं बघा.
हो, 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 हो.
ते हो, ताई ते सगळे पाठवले, उ- अजून केंद्रातले पण पाठवले.
अच्छा.
तर ताई आता मग मी आरती सुरू झाली, मी रोज आपल्या ब्लूटूथला लावते वरती, आपल्या झुंबरला लावते, आणि म्हणजे असं छान मस्त वाटतं मोठ्याने आरती असं.
हां. वाह, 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 वाह! हां, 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 हां.
हां, ताई. तर मग आम्ही आरती करतोय, करतोय मग मी माझ्या सासूकडे पण देते मध्येच मी असं. तर आज काय माहिती ना, मी त्यांनी घेतली आरती, मग मी घेतली पहिले, मग मम्मींकडे दिली, म्हटलं घ्या थोडा वेळ.
हां, हां.
नंतर मग काय झालं, मग मग मी मनात काय विचार करते कधीपासून, स्वामी हे फुल आहे ना ते माझ्या आरतात आरतीत आज द्या ना तुम्ही प्रसाद म्हणून.
अय्या! <laughs> बापरे!
हां, कंटिन्यू बोलते मी स्वामी असं काहीतरी म्हणजे हे, तर त्या ह्याच्यामध्ये मी आरती बोलते बोलते मम्मींकडे मध्येच दिली, त्यांच्याकडनं घेतली अहो मी आरती.
हां. हां, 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 हां.
म्हटलं द्या, तुमचा हात दुखत असेल ना द्या. तर मी घेतली आणि मोबाईलमध्ये बघून बघून तर स्वामी असे डो मान हलवतायत हा ताई.
हं. ओह! हां.
हो ताई, सद्गुरुनाथा त्यांचा ब्लॅक कलरचा बघा फोटो आहे ते युट्यूबला तुम्ही दाखवलं हा.
हो, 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 हो. हं.
तर स्वामी असे हात मान हलवतायत हा स्वामी. मी त्यांच्याकडे बघते, ते सगळं झालं.
हं, हं.
त्याच्यानंतर मग मी त्यांच्याकडनं आरती घेतली, म्हटलं स्वामी ह्याच्यात प्रसाद म्हणून द्या ना तुम्ही मला, हे फुल द्या ना. तर मी आरती ताई त्या फुलाच्या तिथे नेते, असं आपलं एक वन साइड घेतो इकडनं असं करत घेतो ना आरती आपण.
<chuckles> हं. हो, हो.
हा, तर नाही नाही नाहीच.
हं.
मग घालोट अंगण आला ना तेव्हा पण मी इतकी गडबडली का अ, आठवतच ना का मी ह्याच्या गडबडीत की मला स्वामी फुल द्या ना तुम्ही प्रसाद म्हणून.
हां, हां.
हा, तर ताई अ, झालं त्याच्यानंतर ना मी काय केलं, मग अ, ते झालं सगळं, म्हटलं असू दे स्वामी.
<chuckles>
मग मी त्या फुलाच्या जवळ नेते आरती अशी, म्हणजे आता तरी पडेल आता, नाही नाही नाहीच म्हटलं ठीक आहे असू दे, काय स्वामी तुमची इच्छा नाही का असं.
हं. हां, बरोबर.
हा, मग सगळं झालं सगळं झालं आणि पोळ्या केलेल्या.
<chuckles>
तर मग आता म्हटलं कपडे चेंज करते, ड्रेस घातलेला, नाईट ड्रेस वगैरे घालून आपण जेवायला बसूयात. पावणे नऊला जेवायला बसलो.
हो, हो, हो. हं, हं.
तर मग सगळ्यांना वाढलं, सगळं वाढलं, जेवण सगळं व्यवस्थित वाढलं. तर मी घेत होती उपवास, आज काहीच खाल्लं पण नव्हतं आज, काहीच नाही.
हां. हो ना.
पोळ्या करायच्यात पोळ्या करायच्यात करून, आणि आज गुरुवारी असं.
आई गं! अरे बापरे!
हो.
हां.
तर मग ताई काय झालं, मी दूध वाढत होती, म्हणजे वाटीत घेत होती मला मला दूध पोळी खूप आवडते, तर मी वाटीत घेत होती ताई.
हं, हं. हां, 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 हां. हां.
पाल कशी पडते जोरात, तसं ते फुल पडलं.
हां. अरे बापरे! <laughs>
ताई आता पावणे नऊ वाजता, आता जस्ट किती वाजले आता, पाऊण तास झाले असतील ना ताई.
हो. बरोबर, बरोबर. पावणे दहा झाले.
हा ताई. हा.
किती छान!
तर हा.
किती छान अनुभव दिला स्वामींनी प्रसाद बघा.
बघा ना, स्वामींनी प्रसाद म्हणजे मला असं वाटतं बा तू पहिले बाळा उपवास सोड, तू काही खाल्ली नाही, खाल्लेलं नाहीयेस असं.
<chuckles> हां. हां, बघा ना किती काळजी स्वामींना.
काळजी. आणि ताई मला अजून पण अंगावर काटा येतो आणि मी जोरात ओरडले आणि सगळे जेवायला बसले, सगळे बघतायत. मम्मी बोलतात तिथे ठेव जवळ असं.
<chuckles> जपून ठेवा ते फुल.
<chuckles> इतकं जोरात पडला हो ताई वरून.
किती कमाल ना ताई.
आणि खाली स्टूल आहे ताई, अ, बाजूला आमचा दिवाण आहे.
अच्छा. हां, हां, हां.
तर त्याच्यावर पडलं असतं ना साहजिकच, मी थोडी लांबच बसली तर माझ्या हातावर पडला अहो जोरात.
अय्या! किती छान!
हां.
किती छान ताई.
अहो किती म्हणजे मी म्हटलं आज मी अ, काल पण केला, आज पण मलाच राहावे ना म्हणून मी केला, म्हणजे ते बरं नाही वाटत रोज रोज फोन करायला.
नाही, नाही. बरं झालं केला. नाही, नाही. काय बिघडतं अनुभव आला तर शेअर केलाच पाहिजे लगेच.
पण हा ना ताई, हो ना, मी बघा ना ताई तुम्ही काल ताई तुम्ही काल बोलल्या आणि आज बघा ना गुरुवारी.
तो रोज असो नाहीतर तासात असो. लगेच अनुभव दिला स्वामींनी.
बघा ना, आणि त्यात पण काल मी थोडं विसरली, अ, मागे काय झालं होतं जेव्हा पूजा आमची वास्तुशांती चाललेली ना ताई, तर मी कंटिन्यू स्वामी तुमच्यामुळे आले, वास्तूला तुम्ही यायलाच पाहिजे, स्वामी कुठेतरी असतील ना, तुम्ही मला अ, अ, हे करा म्हणजे संकेत द्या तुम्ही आहात.
हां, हां, हां. हां.
तर ताई ना ब्राह्मणाच्या मोबाईलवर नुसते रिंगटोन्स दत्त महाराजांचे फोन यायचे.
हं. हो, बघा. किती सुंदर.
ताई जवळ, हो ताई समोरच असते.
खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हा हा आणि एक दो- आणि दोनच मिनिटं, फक्त दोनच मिनिटं, फक्त दोन मिनिटं ताई.
आणि ते फोटो पाठवा हां ताई. बोला, बोला. हां.
तर त्याच्यानंतर मी द- दादरला गेली आणि ताई तिथे ना
हां. हां.
पोथी जळा म्हणजे ना पोचली दिव्यावर, तर मला राहावेना नाही, माझं खंड पडेल असं रोजचं. मी पोथी वाचते सारामृताची, सारामृताची पोथी वाचते ना ताई.
काय, काय, काय? हां, हां, हां.
हा, तर मागच्या गुरुवारी ना ती पोथी अशी पडली दिव्यावर, एक कोपरा जळला त्याचा.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, तर मला राहावेनाच, काय असेल काय असेल, माझं बेचैनी झाली. मी लगेच दुसऱ्या दिवशी स्कूल करून आणि अम, इथे गेली, अ, दादरला गेली, दादरला गेली तिथून ते तिथे पोथी घेतली आणि मग हे तर तिथे मग ना एक मुल म्हणजे एक बाई घेत होती आपलं लॉकेट स्वामींचं, त्याच्या मागे अ, ह्याच शंकराचं होतं ना फोटो.
हां. हां. हां, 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 हां.
ते बोलले काकू मला असा नको, फक्त स्वामींचा द्या. तर त्या मोठ्याने काय ओरडल्या आणि मी अम, हे घेते गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय तिथे घेतला, तर त्या जोरात काय म्हणाल्या, अहो अ, पहिले पहिले मालक अ, शंकर असे बोलले.
हं. अच्छा, हां.
हा. तर मला बघा ना शंकरांचं दर्शन स्वामींनी आधीच दिलं होतं.
बघा, हां, खरं आहे.
तर ते मोठ्याने बोलले पहिले मालक शंकर, अहो अध्यायामध्ये पण सांगितलंय असं बोलले ते.
हो. हां, हां, हां.
तेव्हा मला ते गोष्ट कळाली की स्वामींनी मला तेव्हाच आधीच दर्शन दिलं होतं शंकराचं.
का दर्शन दिलं. खरं, खरं. <chuckles> किती छान.
हा ताई.
खूप छान हां. मी शेअर करते आणि मला ते फोटो पाठवा हां.
ओके ओके, thank you ताई. हा तुम्ही thank you so much.
हं. नाही, नाही आपली वेळच ना ताई ही.
हा आणि अ,
हां, मी शेअर करते. मला.